तर मी लग्नासाठी ही साडी घेतली होती आणि मला जास्त हेवी साड्या आवडतही नाहीत आणि आवडतही नाहीत, त्याच्यामुळे मी ऑर्गॅन्झामधून ही साडी घेतली होती. आणि एकतर उन्हाळा एवढ्या हेवी साड्यांनी खूप मला तर गरमी होते, त्याच्यामुळे मी आपली मस्त घेतली होती सिम्पलमध्ये. खूप छान, पण खूप छान होती ही साडी, जी की मला खूप जास्त आवडली होती म्हणून मी घेतली होती. जाताना दुकानामध्ये मी फोन करून सांगितलं होतं गिफ्ट पॅक करून ठेवायला, त्या भैयाने ठेवलं होतं. मग मी नाव टाकलं आणि घेऊन चालले. तर इकडं पप्पा, मी, शिवांश आणि मम्मी आम्हीच चाललो होतो. एवढे जण ही मम्मीने घेतली होती लग्नासाठी साडी, कशी वाटते नक्की सांगा. तर आम्ही फायनली पोहोचलो तिथे. मम्मीनी मम्मीचा डब्बा डबे वगैरे काढले आणि मी माझा फोटो काढला. त्याच्यानंतर इकडं बघू शकता नवरदेव नवरीचे फोटो बाहेरच लावलेले होते. आम्ही आदल्या दिवशीच रात्रीच आलेलो होतो, तेव्हाही फोटो नव्हते, आज लग्नासाठी स्पेशली लावले होते. तर इकडं आम्ही गेलो मध्ये, आम्ही लवकरच गेलो होतो. लग्न बाराचं म्हटले होते पण लग्न लागलं साडेतीनला. आम्ही गेलो होतो काहीतरी साडेनऊच्या टायमिंगला गेलो होतो, साडेनऊ दहाला. तेव्हा एवढं कोणीच आलेलं नव्हतं कारण आम्ही लव लवकर गेलो होतो. तर गेल्यावर शिवचे कपडे चेंज केले, त्याला पण खूप नव्या कपड्याचा कंटाळा, त्याला पण खूप गरमी होते. तर इकडं बाया आलेल्या होत्या, ऑलमोस्ट बऱ्याच बाया आलेल्या होत्या आणि यातले आपले फॉलोअर्स पण खूप सारे होते. फोटो वगैरे घेत होते पण माझ्याकडे व्हिडिओ काढायला कुणी नव्हतं. तर शिवच्या इकडं मम्मीचे भांडणं झाले. त्यानंतर नवरदेवाचा परण्या निघाला, तोपर्यंत सगळ्यांना जेवण्यासाठी सांगितलं. मग आम्ही गेलो जेवायला. लग्नामध्ये गेले आणि जेवून नाही आले हे होऊ शकत नाही. तर मी पहिलं गेले जेवायला, म्हणजे मी नाही सगळेच गेले होते म्हणून मी पण गेले होते. तर इकडं आम्ही मम्मी आणि मी आणि शिव बसलो जेवायला. तर मस्तपैकी छान छान एक नंबरचं जेवण होतं. तर फुल पेट जेवण केलं. इथं पण आपले वाढायला येणारे फॉलोअर्स होते जे की ओळखत होते. तर बघा केवढं मोठं ताट भरून खाल्ले आणि त्यातले ते कुंडुळे होते का धपाटे का काय म्हणतात, एवढे टेस्टी होते, एवढे टेस्टी होते, खूप टेस्टी होते. या पण इकडे आपल्या फॉलोअर्स होत्या गोड गोड. ही बारकी खूप छान होती, सगळ्यात छान होत्या, पण ती बारकीचे गालं खूप मस्त होते. त्याच्यानंतर आम्ही बाहेर चाललो होतो. तर ह्या होत्या नवरदेवाकडच्या क कर करवाल्या आणि माझ्या ज्या साईडच्या आहेत का दोघी, त्या माझ्या मावस बहिणी आहेत. नंतर इकडं नवरदेवाला परण्या होऊन मंगल कार्यालयामध्ये एंट्री झाली. इकडं शिव मी शिवला न सांगता आले होते म्हणून शिवने मला इथं येऊन खूप मारलं होतं सगळ्यांसमोर, त्याच्यामुळे तो माझ्याकडे येतही नव्हता. नंतर मम्मीला नवरदेवाची आरती करायची होती, पण तो माझ्याकडे यायला हात लावून लावून द्यायला तयार नव्हता. मम्मीने तसंच कसं तरी इकडं बघू शकता त्याला घेऊनच ओवाळलं. तो मला हात बी लावू देत नव्हता आणि बोलत बी नव्हता. मी हात बी लावलं आणि त्याला बोलले बी तरी तो रडत होता, म्हणून तिने त्याला घेऊन ती ओवाळत होती. काय ऑप्शन नव्हतं कारण तो येत येतच नव्हता माझ्याकडं. मी त्याला सोडून गेलते म्हणून तो चिडला होता. तर माझ्या तिन्ही तीन चार मावशींनी मस्तपैकी ओवाळलं मला. चार मावशी आहेत, मम्मी धरून पाच. तर आणि हे तर ना एक गोष्ट खूप मला मस्त वाटली, म्हणजे मी जास्त लग्नाला कोणाच्या जात नाही आणि जितक्या पण आतापर्यंत गेले तर तिथं हे असं बघितलेलं नव्हतं. ऑनलाईन वगैरे रील्समध्ये पाहिलेलं होतं, रिअलमध्ये नव्हतं पाहिलं. नवरदेव नवरीची जेव्हा एंट्री झाली का तर एंट्री होऊन जेव्हा पहिलं ते स्टेजवर जातात का, तर तेव्हा नवरदेव नवरीने पहिली महाराजांची आरती केली आणि त्या आरतीच्या वेळेला सगळी पब्लिक उभा केली आणि सगळेजण टाळ्या वाजवत होते. आणि नव आरती झाल्यानंतर मंगलाष्टिकाला सुरुवात केली. म्हणजे स्टेजवर गेल्या गेल्या पहिली मह महाराजांची आरती केली होती. तर खूप छान खूप छान वाटलं. म्हणजे पहिल्या घोषणा दिल्या महाराजांच्या, त्याच्यानंतर महाराजांची आरती केली सगळ्यांनी उभा राहून, त्याच्यानंतर मग बसले आणि मग लग्न लावलं. त्याच्यानंतर खूप भारी, हे प्रत्येक लग्नामध्ये व्हायला पाहिजे, तर व्हायलाच पाहिजे. तर इकडं त्याच्यानंतर इकडं मी फोटो माझे जे गिफ्ट आणलं होतं ते दिलं. आणि नवरी सात वाजले होते तरी नवरी काही वाटं लावूनच झालं नव्हतं. तर आम्ही फायनली आलो, काहीतरी आम्हाला बराच उशीर झाला होता, साडेआठ वाजले होते. आम्ही सोबत भैयाला आणलं होतं, ते पण थांबत नव्हते कारण त्यांचे मित्रच होते आणि त्यांना पण येऊन काम होतं घरी. मग मी आले, पहिले सगळे कपडे गोळा केले, कारण दोन दिवसापासून काही लक्षच नव्हतं. हळदीला गेलो, हळदी होऊन रात्री बारा एकला आलो, लग्नाला सकाळीच गेलो. त्याच्यामुळं मी मशीन लावली. मम्मीने इकडं ब्लॅक टी केली मस्तपैकी, माझ्याकडून ना खूप कडू होती तर तिने केली होती, खूप मस्त लागली. त्याच्यानंतर सकाळी तिने मला जेवणासाठी लग्नाला जाण्या अगोदर घरून भाकरी आणल्या होत्या, तर त्याच दोन भाकरी होत्या, तिने चटणी कुटली आणि काय टेस्टी लागत होते. ज्वारीची भाकर, शिळी चटणी आणि आंब्याची फोड एक नंबर. त्यानंतर आम्ही झोपी.